जालना लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. दानवे भाजपाचे अधिकृत उमेदवार आहेत. आपल्या समर्थकांसह ते आज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात पोहोचले आणि त्यांनी अर्ज दाखल केला. भाजपाच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत ते उद्या शक्ती प्रदर्शन करणार आहेत. दानवे यांनी 5 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. वाघेरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत आमदार आदित्य ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी आज अर्ज दाखल केला. यावेळी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गर्दी केली होती. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी समता पक्षाचे उमेदवार भारत भोसले तसंच बहुजन भारत पक्षाचे उमेदवार नितीन पोळ यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.